आधार माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून आज शालेय साहित्य वाटपाला सुरुवात होणार आहे आणि या संस्थेचे प्रमुख अ, santosh pawar sir माझ्यासोबत आहेत. आज नवनीतजी कावत देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती राहिले होते. अ, सर, व्यवस्थितरित्या कार्यक्रम जो आहे तो पार पडतोय. आतुरता लागली विद्यार्थ्यांना शालेय साहित्य कधी मिळेल, मात्र हे सगळा कार्यक्रम पाहता काय प्रतिक्रिया?
आधार माणुसकीच्या उपक्रमाचं हे नववं वर्ष आहे आणि पाहता पाहता जवळपास पावणे सातशेपेक्षाही जास्त परिवार ह्या कुटुंबाशी जोडलेले आहेत. आणि तुम्ही जरा पाहू शकता हे सगळं की हे सगळे परिवार हे ज्यांच्या कुटुंबामध्ये वडिलांचं छत्र हरवले असे हे सगळे लेकरं आहेत. आणि आमचं हे खरं स्वप्न आहे ह्या लेकरांना मोठं करणं आणि या लेकरांना मोठं केलं शिक्षणाच्या माध्यमातून की यांचं कुटुंब मोठं होतं आणि ते या देशाचे खरे नागरिक होऊ शकतात. त्यामुळं आमचा आधार माणुसकीचा सर्व टीम मागच्या दोन महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देणगीदारांच्या भेटी असतील, साहित्याची खरेदी असेल आणि मी अभिमानानं सांगतो एवढा मोठा आठशे मुलांचा शैक्षणिक खर्च, ह्या सगळ्या महिलांच्या साडीचोळीचा खर्च, अन्नदानाचा खर्च देणारे असंख्य then the-, the-, देणगीदार आमच्या पाठीशी उभा राहिलेत. मी सर्वप्रथम सर्व देणगीदारांचा आधार माणुसकीच्या परिवाराच्या वतीनं ऋण व्यक्त करतो.
खरं तर सर, अ, प्रति दरवर्षी जो आहे तो परिवार मोठा अ, वाढत चाललेला आहे, तसा प्रतिसाद देणगीदारांचा मिळतोय?
हा? देणगीदारांचा प्रतिसाद मिळण्याचं जे मुख्य कारण आहे, ह्या समाजामध्ये असंख्य लोकांना गरिबांसाठी काही करण्याची इच्छा आहे, परंतु देणगीदार जे पाहतात की त्यांनी दिलेला एक रुपया जोपर्यंत गरिबांच्या मुखामध्ये जातो आणि त्यांना ज्यावेळेस विश्वास संपादन होतो की आपण दिलेला प्रत्येक देणगीचा पैसा सतपात्री जात असतो आणि ते पावित्र्य जपण्याचं काम आजच्या क्षणापर्यंत आधार माणुसकीच्या परिवारानं केलेलं असल्यामुळं देणगीदारांची संख्या आमच्या पाठीशी दिवसेंदिवस वाढत आहे.
आज नवनीतजी कावत जे आहेत ते, ते, अ, सहपत्नी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते, अ, त्यावरून काय प्रतिक्रिया आहेत?
या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कावत साहेबांना मी एक जुलैला निमंत्रण दिलं आणि त्या निमंत्रणाच्या दरम्यान मी त्यांना विनंती केली आणि या कार्यक्रमाचं स्वरूप सांगितलं. त्या स्वरूपाच्या माध्यमातून त्यांनी कार्यक्रमाचं गांभीर्य लक्षात घेतलं आणि अवघ्या पाच मिनिटामध्ये ह्या कार्यक्रमाला येण्याची त्यांनी आमचं निमंत्रण स्वीकारलं आणि त्यांच्यासोबत त्यांनी त्यांच्या सुविद्य पत्नीलाही कल्पना दिली की आपण दोघांनी मिळून ह्या समाजामध्ये जे पीडित लोक आहेत त्यांच्या कुटुंबातले लोक विद्यार्थी आपल्यामुळं जर पुढे येत असतील तर आम्ही तुमचं आमंत्रण स्वीकारलं आणि आज दोघं पती पत्नी आनंदामध्ये पूर्ण वेळ आमच्या कार्यक्रमासोबत होते.
एक शेवटचा प्रश्न, जसं की हा परिवार आठशे अ, विद्यार्थी जे आहेत ते याच्यामध्ये आता जॉईन झालेत, मात्र आणखीन देखील अपेक्षा आहे, आम्ही पण आधार माणुसकीच्या संस्थेला जॉईन व्हावं, त्या लोकांसाठी काय सांगणार?
आधार माणुसकीच्या परिवाराच्या मध्ये असंख्य कुटुंब ज्यांचे असंख्य वेगवेगळ्या कारणानं छत्र हरवलेत असे जवळपास आठशेपेक्षाही जास्त विद्यार्थी आहेत. पण खऱ्या अर्थानं हे काम करत असताना लक्षात आलं की धुणे भांडी करणारे, मजुरी काम करणारे, गवंडी काम करणारे आणि सामान्य कुटुंबातल्या लेकरं डॉक्टर इंजिनियर होईलेत, परंतु ते उच्च शिक्षणाचा खर्च करू शकत नाहीत. आणि अशा जवळपास आधार माणुसकीच्या परिवाराच्या माध्यमातून काही संस्थांच्या माध्यमातून जवळपास एकशे सत्तरपेक्षा जास्त एम बी बी एस शिक्षण घेणारे विद्यार्थी आणि अभियांत्रिकीचं शंभर विद्या शिक्षण घेत असलेले विद्यार्थी त्यांच्या शिक्षणाचा खर्च आम्ही आधार माणुसकीच्या परिवाराच्या वतीनं काही संस्थेचा निधी घेऊन ठाण्याच्या त्यामार्फत आम्ही सर्व खर्च करत आहोत.
धन्यवाद. आधार माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून आता शालेय साहित्य वाटपाला सुरुवात झाली आणि या दरम्यान आलेल्या अ, santosh pawar यांच्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या कार्यक्रमादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, बीड, अंबेजोगाई.